महाराष्ट्र, जिथे प्रत्येक टेकडीवर इतिहास कोरला आहे आणि प्रत्येक गडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याची कहाणी जिवंत आहे. आज आपण पाहणार आहोत असे दहा गड किल्ले जे प्रत्येक मराठी माणसाने आयुष्यात एकदा जरी बघितलेच पाहिजेत, कारण हे फक्त किल्ले नाही तर आपला इतिहास, आपला स्वाभिमान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे दहा किल्ले जे आयुष्यात एकदा तरी बघितलेच पाहिजे आणि शेवटपर्यंत बघा हाच व्हिडिओ, कारण पहिल्या क्रमांकाचा किल्ला ऐकून तुम्ही म्हणाल मी तर पाहायला निघालो चलो. नंबर दहावर आहे राजगड किल्ला. राजगड किल्ला शिवाजी महाराजांचा पहिला राजदरबार याच किल्ल्यावर झाला. डोंगरावर वसलेला हा किल्ला इतिहासप्रेमी आणि ट्रेकरसाठी स्वर्गच मानला. नंबर नऊवर आहे सिंहगड किल्ला, पुणे. तानाजी मालुसरे यांच्या शौर्याची साक्ष देणारा हा किल्ला गड आला पण सिंह गेला या वाक्यासाठी प्रसिद्ध आहे. नंबर आठवर आहे अजिंठा आणि वेरूळ लेणी, छत्रपती संभाजीनगर. बौद्ध, हिंदू आणि जैन धर्मीय यांच्या सुंदर शिल्पकलेचा जागतिक वारसा म्हणून युनेस्कोने मान्यता दिलेली स्थळ. नंबर सातवर आहे दौलताबाद किल्ला. भव्य, सुरक्षित आणि अजिंक्य किल्ला म्हणून ओळखला जातो. पूर्वी याला देवगिरी किल्ला असंही म्हणत. नंबर सहावर आहे रायगड किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांचे राजधानी स्थान आणि राज्याभिषेक याच किल्ल्यावर झाला. गडांचा राजा रायगड म्हणून प्रसिद्ध आहे. नंबर पाचवर आहे प्रतापगड किल्ला, महाबळेश्वर. अफजल खान अफजल खानावर झालेल्या ऐतिहासिक लढाईचे साक्षीदार, महाराजांच्या रणनीतीचे प्रतीक. नंबर चार वर चारवर आहे तोरणा किल्ला, पुणे. शिवाजी महाराजांच्या जिंकलेला पहिला किल्ला. याच गडावर स्वराज्याची बीजे रुजली. नंबर तीनवर आहे लोहगड किल्ला, लोणावळा. हिरव्या दऱ्यांनी वेढलेला, पावसाळ्यात व अप्रतिम दिसणारा गड. निसर्ग आणि इतिहास दोन्ही अनुभवायला मिळतात. नंबर दोनवर आहे राजमाची किल्ला, लोणावळा खंडाळा परिसरात. दोन शिखरावर वसलेला श्रीवर्धन आणि मनोरंजन, ट्रेकरसाठी तर लोकांची पहिली पसंती. आणि सर्वात लास्ट आहे सुवर्णदुर्ग, हरिश्वरजवळ. समुद्र किनाऱ्यावर वसलेला गड मराठा नौदलाच्या सामर्थ्याचे प्रतीक. हे दहा किल्ले म्हणजे मराठा साम्राज्याचे शौर्य, स्वाभिमान आणि प्रेरणा याचं प्रतीक आहे. म्हणून पुढच्या सुट्टीत कुठे जायचं ठरवत आहात तर या गडावर चला, इतिहास अनुभव आणि छत्रपतीच्या स्मृतींना नमन करा. जर तुम्हालाही छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि हो, असाच मराठी इतिहास जगभर पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून सर्व स्वराज्याचा भाग व्हा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय शिवराय.